जय शंकर. श्री स्वामी समर्थ. प्रस्थान श्री शंकर महाराजांचे भाग दहावा. चार दिवसांनी सर्व मंडळी मामांच्या घरी आली. सांगोवांगी ज्यांना ज्यांना महाराजांचं निमंत्रण कळलं तेही लोक महाराजांच्या हातचा प्रसाद खाण्यासाठी आवर्जून आले. मामांच्या घरात स्टोव्हवर एक भलं मोठं पातेलं होतं. समोर महाराज बसले होते. अधूनमधून त्या शिजत असलेली खिचडी ढवळीत होते. कुणी त्यांना मदत करायला जवळ जाऊ लागलं की त्यांना खुणेनंच जवळ येऊ नकोस असं सांगत होते. महाराज स्वतःच रंगले होते. मध्येच मान डोलवीत होते, मध्येच किंचित हसत होते, तर केव्हा विचारमग्न झाल्यासारखे गंभीर दिसत होते. काही वेळानं ते भावमग्न होऊन गुणगुणू लागले. त्यांचा आवाज हळूहळू मोठा झाला. सर्वांना स्पष्ट ऐकू येऊ लागला. राहगीर को राह दिखा के छोड़ उनके घर, हर लम्हा में अपनी धुन में मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर. मस्त फकीर का कौन ठिकाना, मैं तो दुनिया घुमा, तड़प तड़प को जो न पुकारा, उसके दर पर जा थमा. कौन कहाँ से क्यों मैं आया, क्या है मेरा ठिकाना, कायनात में मैं भर बैठा, फिर भी न मुझको पाया. अंधों की आंखें मैं खोलूं, बेजुबानों को जुबान, है जिनको पिया घर जाना, बात मेरी मान. ए मुसाफिर तू न डरना, मैं जो तेरे साथ, तेरी नैया पार कराऊं, थाम मेरा हाथ. मैं कैसा मैं ऐसा वैसा, जैसी जिनकी प्रीत, मौन माला नाम जपे, जो सैया मैं मीत. भगवान में नाम जपावा, बना जोगिया का जोग, घर जला संसार लुटाए, पागल प्रेमी का रोग. पल पल भागे हाथ न आए, वक्त की बहती धार, सैया को याद न किया, होई जिंद बेकार.
फिर देरी किस बात की होनी, खड़ा मैं करूँ इंतजार. गर महफिल से भर गया है दिल, चल पड़ना उस पार, चल पड़ना उस पार. महाराजांच्या मधुर आवाजातून व्यक्त झालेले हे हृदयगत ऐकून माणसं भारावून गेली. आपण प्रसादासाठी आलो आहोत हेही थोडा वेळ विसरली. पण महाराज स्थिर चित्त होते. ते उत्साहानं म्हणाले, खिचडीचा खमंग वास आला नाही का रे? चला चला मामी माई, द्रोण भरा भरा भरा. महाराजांनी स्वतःच्या हातांनी सर्वांना प्रसाद दिला. आपल्यासमोर खायला लावला. द्रोण देता देता प्रत्येकाची प्रेमानं विचारपूस केली. यल्लू माईंना विचारलं, एकटीच आलीस? आईला आणायचं होतं. आणणार होते, तिचीही फार इच्छा होती. आपल्या दर्शनाची आणि आपल्या हातच्या प्रसादाची ती वाट पाहत होती. पण गेले चार दिवस ती तापानं फणफणली आहे. तिला घरी तसं सोडून इकडे कसं यावं असा मी विचार करीत होते. तेव्हा तीच म्हणाली, तू जा, मला प्रसाद घेऊन ये. दर्शन नाही माझ्या दैवात, पण प्रसाद तरी खाईन, दर्शनही होईल. महाराज एकदम उद्गारले. मग त्यांनी खिचडीचा एक द्रोण माईंना घरी देण्यासाठी दिला. सर्वांनी खिचडी खाल्ली. मग शेवटी महाराजांना समर्थांना दाखवलेल्या नैवेद्याची खिचडी मामांनी भरवली. नेहमी प्रथम महाराजांना देऊन मग सारेजण खात असत. पण आज महाराजांनी स्वतःच बजावलं होतं की आम्हाला आधी खायचा आग्रह कुणीही करायचा नाही. खिचडी खाऊन झाली तरी महाराजांनी आपल्याला काही सांगावं या इच्छेने भक्तमंडळी अजून त्यांच्या भोवती बसून होती. त्यांचा तो भाव ओळखून महाराज म्हणाले, आम्ही आजवर सांगतच आलो, वागण्यानं प्रत्यक्ष दाखवीतच राहिलो. आता अधिक निराळं असं काय सांगणार? पण यापुढे आपली अशी भेट होईल की नाही सांगता येत नाही, म्हणून थोडंसं बोलतो. नाथपंथांची थोरी प्रकट केली ज्ञानेश्वरी. हे नित्य ध्यानात धरून ज्ञानेश्वरीचं वाचन करा. तिची यांत्रिक पारायण नाहीत.
तर ती जगण्याचा प्रयत्न करा. ज्यांना ज्ञानेश्वरीच्या भावभक्तीनं जीवन रंगवलं त्यांचा संसारसुद्धा मोक्षमय होऊन जातो. सगळं करा, सगळं भोगा, पण जे कराल ते जागेपणानं करा. आपण करीत नसून ती परमशक्ती आपल्याकडून हे करवीत आहे या भावनेनं तिचं एक माध्यम म्हणून करा. कर्तृत्वाचा मद नको नि कर्मफळाची आस नको. अगदी सहज रीतीनं जगा, वागा, कुठेही कृत्रिमता नको. देण्या घेण्याचा हिशोब नको, व्यवहार नको, कपट नको. पोटात एक अन ओठात एक असा आत बाहेर भेद नको. जसं आत तसं बाहेर, स्वच्छ पारदर्शक. या सहजतेतून सरलतेतून तुमचं मन प्रेमपूर्ण होईल. परमात्मा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून केवळ प्रेमच आहे. निष्काम, निर्हेतुक, निर्व्याज, निर्मळ प्रेम, त्याचं प्रेम, त्याची कृपा आपल्यावर दशदिशांनी वर्षाव करते आहे. आपण एवढंच करायचं, हृदयाचं पात्र मोकळं ठेवायचं, अहंकार टाकून रित ठेवायचं आणि त्याच्या सन्मुख ठेवायचं, सरळ ठेवायचं. मग आपणही परमानंदानं भरून जाल. गोरखनाथजी म्हणतात, छांडो दंद रहो निर्दंद, तजे अत्यंगण राहो अबंध. सहज जगुती ले आसन करो, तन मन पवना तीट करी धरो. संयम चिताओ जुगत आहार, ज्ञानरात तजो जीवन का काल. छांडो तंत मंत वेदंत, जत्रम गुटिका धात पाखंड. अवधू सहजे लैना सहजे दैना, सहजे प्रीत ल्यो लाई. सहजे सहजे चलेगा रे अवधू, तो बासन करेगा समाई. या सहज योगानच तुमच्या पात्रात तो अनंत उतरेल, आनंद सागर सामवेल. सर्व मंडळी निघून गेली, काही मोजकीच मागे राहिली. त्यांना प्रेमानं आशीर्वाद देत महाराज म्हणाले, वैशाख शुद्ध अष्टमीला जीवनमुक्तांना समाधी घेण्यासाठी अत्यंत शुभयोग आला आहे. त्या दिवशी आम्ही समाधी घेणार आहोत. बापू, तू एक करायचंस, तुझ्या स्थानावर जाऊन अष्टमीपासून गुरुचरित्राचं उलट पारायण सुरू कर. एखादी सनक यावी तसे महाराज उठले. कसबा पेठेत जाऊन आपल्या काही भक्तांना भेटले. मग रविवार पेठेत गेले. तिथे त्यांचे नाना कुटे नावाचे भक्त राहत होते. त्यांच्या घरी गेले. महाराजांना पाहून सर्वांना अतिशय आनंद झाला. त्यांनी त्यांचं यथोचित स्वागत केले. महाराज म्हणाले, प्रभाकर, आम्ही आज द्यायला आलो नाही, मागायला आलो आहोत. असं बोलून आम्हाला का लाजवता महाराज? तुम्ही देवाचे अवतार, ऐश्वर्य संपन्न, आम्ही सामान्य जीव. तुम्हाला काय देणार? शिवाय आमचं जे काही आहे ते सगळं तुमचंच आहे. मग एक पायजमा दे आम्हाला. नाना विचारात पडले, कारण त्यांच्या घरी झब्बा पायजमा कुणीच वापरीत नव्हतं. घरात नाही तर बाजारातून आयता आणून द्यावा म्हटलं तर यावेळी सगळी दुकानं बंद असणार. काय रे, विचार कसला करतोस? देतोस ना? महाराजांनी विचारलं. हो, पण पण महाराज, आमच्या घरी आत्ता तरी पायजमा नाही. नाही कसा? ते तुझं जुनं लाकडी कपाट उघड, त्यात आहे. ते कसं शक्य आहे? बघ तरी, उघड कपाट. त्यात तिसऱ्या कप्प्यात केशरी फडक्यात बांधलेलं गाठोडं आहे, ते सोडून बघ, त्यात आहे. जराशा अविश्वासानंच नानांनी गाठोडं काढलं, सोडलं आणि ते चकित झाले. त्यात एक पांढरा शुभ्र कोरा पायजमा होता. महाराजांनी तो घेतला आणि लगेच घालू लागले. घालता घालता त्यांचा नाडीत पाय अडकला, डोक्याला कोच लागला, ठोक पडली, रक्त आलं.
नाना घाबरे घुबरे झाले. त्यांच्या पत्नीनं हळद आणली, मुलानं आयोडीन आणलं, कापूस आणला. पण महाराजांनी खाली वाकून जमिनीची माती काढली आणि जखमेला लावली. हसत हसत म्हणाले, कशी केली गंमत? अरे, तुमचं प्रेम पाहत होतो. जय शंकर.